पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहोत फालुदा मिक्सचं हे पॅकेट आणि अशा प्रकारची फालुदा ट्रीट आज आपण करणार आहोत. तर आज मी बनवणार आहे Instant Falooda मिक्सचं पॅकेट आहे हे आणि क्वालिटी फालुदा मिक्स स्ट्रॉबेरी फ्लेवरमध्ये. तर आज आपण तेच फालुदा मिक्स बनवणार आहोत. तर इथे मी एक लिटर दूध घेतलेलं आहे आणि या दुधामध्ये एक ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. आता याला आपण दोन तीन मिनिटासाठी थोडंसं गॅसवरती प्रीहीट करणार आहोत. तर हा पाहू शकता आपला गॅस. आता आपण गॅस ऑन करूया. मीडियम फ्लेमवर दोन तीन मिनिटासाठी ठेवून द्यायचं. आता दोन तीन मिनिटासाठी मस्त दुधाला तापून देऊया आपण, मग पुढची स्टेप करायची. तर आता गरम वाफ येते दुधावरून. तर आता आपण याच्यामध्ये फालुदा मिक्सचं पॅकेट जे आहे ते घालूया. तर हे पाहू शकता तुम्ही फालुदा मिक्सचं पॅकेट. आता याला इथून आपण कट करून घेऊया. तर अशा प्रकारेच्या शेवया वगैरे आणि बरंच काय काय आहे. तर हे आता आपल्याला दुधामध्ये मिक्स करायचं आहे. याच्यामध्ये टाकून घेते मी दुधामध्ये, छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण याच्यात टाकून घेतलंय मी. आता गॅसला मीडियम फ्लेमवरच ठेवायचं आहे आणि कंटिन्युअसली दहा ते पंधरा मिनिटांपर्यंत या दुधाला कंटिन्युअस स्टेअर करायचं आहे. तेव्हा आपला मस्तपैकी फालुदा क्रीमी, हे जोपर्यंत क्रीमी होत नाही हे टेक्स्चर तोपर्यंत दुधाला छान मिक्स करायचं आहे. दहा ते पंधरा मिनटं याच्या पॅकेटवर दिलेलं आहे, फालुदा मिक्सच्या पॅकेटवर. तर आता मस्तपैकी मला दहा ते पंधरा मिनिटांपर्यंत मस्तपैकी हलवत राहते आणि मस्तपैकी याची कन्सिस्टन्सी जोपर्यंत क्रीमी होत नाही तोपर्यंत थांबायचं नाही. तर पाहू शकता तुम्ही याच्यावर एक नोट दिलेली आहे, you can add chopped nuts and dry fruits for a more delicious falooda. म्हणजे याच्यात ड्रायफ्रूट्स पण आपण आपल्या पद्धतीने ॲड करू शकतो. तर बघूया आपण काहीतरी ड्रायफ्रूट्स याच्यात टाकूया. हळूहळू मस्त घट्ट होत चाललं आहे हे. दुधाला कंटिन्युअस स्टेअर करायचं आहे तेव्हा याची कन्सिस्टन्सी बरोबर मेंटेन राहील. दहा ते पंधरा मिनटं बघूया आता कसं काय होतं. तर हे तुम्ही बघू शकता, ह्याच्यामध्ये मी जे आहे बदाम आणि पिस्ता ह्याला मस्तपैकी बारीक करून घेतलेला आहे आणि आता आपण हे फालुद्यामध्ये ॲड करूया आणि मस्तपैकी फालुदा बनवूया, इन्स्टंट मिक्स फालुदा.
तर मी आत्ताच याला ॲड करून घेते आणि स्टेअर करत राहते जोपर्यंत कन्सिस्टन्सी हवी तशी येत नाही. तर हे फालुदा मिक्सचं पॅकेट बघा मस्त पिंक कलरमध्ये आहे, स्ट्रॉबेरी फ्लेवर आहे. मला पिंक कलर खूप आवडतो. तर बघा किती छान दिसतो पिंक कलर, एकदम ब्राईट व्हायब्रंट आणि हॅपी फिलिंग येते त्याने. तर आता आपण ह्याची प्राईस बघूया किती आहे. तर बघा दोनशे ग्रॅम आहे या पॅ पॅकेटमध्ये, ऐंशी रुपयाला हे पूर्ण पॅकेट आहे आणि एका टायमामध्ये तुम्ही बरंच बनवू शकता. आता मी बघा एक लिटर दुधामध्ये केलेलं आहे म्हटल्यावर बरीच क्वांटिटी आहे. गॅसला चुकून पण हाय फ्लेमवर करू नका. गॅसला जर हाय फ्लेमवर केलं तर दूध उतू जाण्याची शक्यता आहे. दुधासारखंच याला उकळ्या येतात आतून आणि त्यामुळे हे फसकन बाहेर येऊ शकतं आणि सगळं दूध वाया जाईल, तुमचा फालुदा पण कमी होईल आणि प्रॉब्लेम होईल. त्यामुळे याला मीडियम किंवा स्लो फ्लेमवर तुम्ही मस्तपैकी कुक करा आणि छान कन्सिस्टन्सी जोपर्यंत येत नाही तोपर्यंत हलवत राहायचं आहे, व्यवस्थित एकजीव करायचं आणि व्यवस्थित कुक झालं की थंड करून घ्यायचं. तर पाहू शकता तुम्ही बघा मस्तपैकी जी फालुद्याला जी कन्सिस्टन्सी असते तशा प्रकारची कन्सिस्टन्सी आलेली आहे याला. आणि आता आपण ह्याला ह्याचा जो गॅस जो आहे तो बंद करून घेऊया आणि याला मस्तपैकी थंड होऊन देऊया. तर बघा या फे फ्लेमवर होता, आता एवढं झालेलं आहे. दूध पण बघा किती आटलेलं आहे, पूर्ण इथपर्यंत दूध होतं, आटून एवढं झालेलं आहे. आता मस्तपैकी ह्याला थंड करून घेऊया, गॅस बंद करूया. ऑन केलेला आहे आणि आता फालुद्याला थंड होऊन द्यायचं. जोपर्यंत पूर्ण थंड होत नाही तोपर्यंत फ्रीजमध्ये ठेवायचं नाही आणि फ्रीझरमध्ये ठेवायचं नाही आहे, याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. फ्रीझरमध्ये जास्त डीप कूलिंग होतं, तर आपल्याला याला आईस्क्रीमसारखं एकदम घट्ट बनवायचं नाही आहे, फालुद्यासारखीच क्रीमी कन्सिस्टन्सी याला ठेवायची आहे, त्यामुळे फ्रीझरमध्ये ठेवायचं नाही. पाहू शकता फ्रीझरमध्ये नाही ठेवलं आहे मी, खाली ठेवलं आहे. तर आता याला थंड होऊन द्यायचं. फ्रीजमधून काढलेलं आहे, याला मस्त थंड केलेलं आहे आणि आता बघा मस्तपैकी सर्व करते मी याला आपल्या या छानशा काचेच्या ग्लासात. तर तुम्ही पण असंच इन्स्टंट मिक्स फालुदा पॅकेट आणा आणि मस्तपैकी घरी बनवा आणि एन्जॉय करा फालुदा.